नमस्कार, मी सीमा पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत चुरमुरी वांगी. वांगी सर्वसाधारणपणे सगळ्यांना आवडतात. आज आपण जे करणार आहोत चुरमुरी वांगी, ती सगळ्यांना आवडते, कारण ही नावाप्रमाणेच चवीला अतिशय भन्नाट लागते. सुरुवात करूया चुरमुरी वांगी. चुरमुरी वांगी करण्यासाठी ना मी ही वांगी घेतलीत. ही पातळ सालीची असतात, त्याची मी देठं कापून घेतलेली आहेत, ही छोटी छोटी बघून घेतलेली आहेत आणि ही मी साधारण तीनशे ग्रॅम घेतलेली आहे, ते पाण्यात ठेवलेली आहेत. हे बटाटा घेतलेले आहे, त्याची सालं काढली आहे, आपण चिरणार आहोत. एक मोठा कांदा मी बारीक चिरला आहे, तेल, गरम मसाला, हळद, धणा पावडर आहे, आमचूर पावडर आहे, लाल तिखट आहे आणि ह्या सुक्या मिरच्या आहेत, कोथिंबीर, हिंग, मीठ, आलं लसणाची ही भरड आहे एक चमचा, एक चमचा मी सुकं खोबरं किसून ते जरा परतून घेतले तव्यावरती. ही एक चमचा मी हा गोडा मसाला घेतलाय, सात आठ कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, हे जिरं आहे, तीळ थोडे एक चमचा घेतले, एक चमचा भरून मी हे शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे, हे हिंग आहे. प्रथम ना आपण हा जो बटाटा सोलून घेतलेला आहे त्याची आपण फोडी करून घेऊया. मी अशा उभ्या उभ्या फोडी करणार आहे, तुम्हाला पाहिजे तशा करा. मी आपल्या, कारण एकदम पातळ करायचे करायच्या नाहीत, कारण काय शिजल्यावरती ते बटाटे ना खळतात, म्हणजे तुटतात, म्हणून जरा जाडच ठेवायचे त्याची फोडी. आणि आता आपण ज्या हे वांगी घेतली आहे त्याची मी देठ आधीच काढून घेतलेले आहेत आणि आता ह्याच्यामध्ये चार आपण त्याचे भाग करणार, म्हणजे पूर्णपणे नाही करायचे, देठाकडचा भाग तसाच ठेवायचा. पण का करायचे तर आतमध्ये कीड वगैरे आहे का हे बघायला, आणि आपण ते थोडंसं ह्याच्यामध्ये सारण पण भरणार आहोत. आणि हे मी परत ह्याच्यातच पाण्यातच ठेवते, बाहेर ठेवलं तर ते काळे पडतील ना म्हणून.
म्हणून बघायचं कीड वगैरे काय आहे का. हे मी सगळे करून घेते आता. माझी सगळी वांगी अशी चिरून झालेली आहे, बटाटा ऑलरेडी झालेला आहे चिरून. तर आपण काय करूया, सारणाची तयारी करूया. पण ह्याचे स्टफिंग करणार आहे ना, भरणार आतमध्ये वांग्यांच्या. मी हा एक कांदा घेतला, त्यातला अर्धा कांदा मी सारणासाठी घेते आणि अर्धा कांदा फोडणीसाठी घेते मी. हे शेंगदाण्याचं कूट घेते, गोडा मसाला, हे खोबरं किसलेलं खोबरं मी भाजून घेतलेलं आहे ते घेते, तीळ आणि आपण जे हा मसाले घेतलेले आहेत सगळे, म्हणजे हळद, धणा पावडर, आमचूर पावडर, लाल तिखट आणि गरम मसाला, हे सगळे मसाले पण ह्याच्यातच घालूया. मीठ, थोडंसं मीठ जास्त घालूया म्हणजे त्याचा स्वाद छान येतो. आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर आपण घालणार आहोत, पण कोथिंबीर मी थोडीशी जरा बारीक चिरून घेते. कोथिंबीर घालूया आणि आता हे चांगलं मिक्स करूया. हे थोडंसं कोरडं आहे, थोडंसं एक चमचा भर, छोटा चमचा घेतलाय मी हा, थोडा एक चमचा भर मी तेल घालते त्याच्यात आणि एक मोठा चमचा घेते आणि चांगलं असं ढवळून घेऊया. सारण तयार झालेलं आहे आपलं छान. थोडंसं मी तेल घातलं आणि एक चमचा त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता आपण त्या वांग्यात भरूया ते सारण. वांग्यामध्ये गच्च भरायचं, म्हणजे वांगी आधीच वांगे गोडवा असतो वांग्यामध्ये आणि आपण हे छान असं टेस्टी सारण भरलं वांग्यामध्ये की ती वांगी आणखीनच खमंग होतात. माझी ही सगळी वांगी भरून झालेली आहेत, म्हणजे अगदी ठासून भरलेली आहेत वांग्यांची, तोंड त्यांची आ अशी झालेली आहेत, ठासून भरली, अशीच भरायची, नाहीतर मग त्याला चव येणार नाही ना वांग्यांना म्हणून. आणि आता हे उरलेलं जे आपलं थोडंफार सारण आहे ना त्याच्यामध्ये ना आपण हे बटाटे आहेत आपण जे केलेले, हे बटाटे पण छानपैकी असे त्याच्यामध्ये मिक्स करूया.
म्हणजे आपले बटाटे पण छान असे टेस्टी होतील. आणि आता हे बटाटे आणि हे आपण आता उरलेलं सारण हे सगळं मिश्रण पण फोडणीमध्ये घालणार आहोत. मध्यम गॅसवरती मी हे मी हे पॅन ठेवलेलं आहे. पॅन जरा तापलं की आपण तेल घालूया. तेल जरा मी पसरून घेते आहे. हिंग टाकूया. एक साधा अर्धा चमचा मी जिरं घेतलेलं आहे. जिऱ्याचा स्वाद याला छान येतो एकदम असा. आलं लसणाची भरड आहे ती घेतली आहे. आणि पाच सहा मी ही कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. कढीपत्ता, हिंग याने फोडणी एकदम स्वादिष्ट होते आणि wangi आपली एकदम मस्त होते, कारण wangi ही वातूळ समजली जातात, त्यामुळे हे घालणं गरजेचं आहे. आणि आपला हा उरलेला कांदा आहे तो आपण फोडणीत घालूया. अर्धा कांदा आपण सारणामध्ये घेतला, तर उरलेला अर्धा फोडणीत घेऊया. एक मी सुकी लाल मिरची घेतलेली आहे, ती पण मी फोडणीतच घालते आहे. आणि आपला हा कांदा थोडा मऊ होण्यासाठी आपण हे साधारण दीड दोन मिनिटं झाकून ठेवूया. दोन दोन मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. कांदा जरा मऊ झालाय आणि त्याचा रंग पण बदललेला आहे, सोनेरी रंगावर आलेला आहे आपला कांदा. तर मी आणखीन थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ती पण या फोडणीत टाकते. कोथिंबीर फोडणीमध्ये टाकली की त्या पदार्थाला स्वाद स्वादिष्ट होण्यासाठी मदत होते, म्हणजे त्याला कोथिंबीरीचा स्वाद त्या पदार्थामध्ये मिसळतो आणि पदार्थ अतिशय स्वादिष्ट होतो. आता आपण उरलेले जे बटाटे आपण ह्याच्यात म्हणजे सारणामध्ये मिक्स केले होते ते आणि उरलेलं सारण हे सगळं फोडणीमध्ये घालूया. पण सारणामध्ये मीठ मीठ घातलेलं आहे, पण आपण आता दुसरा आणखीन एक कांदा घातलेला आहे थोडासा, तर मीठ कमी होण्याची शक्यता आहे. तर तुम्ही त्या अंदाजाने तुम्ही घाला आणि तुमच्या आवडीनुसार आणि स्वादानुसार तुम्ही मीठ घाला. मी थोडंसं मीठ घालते आहे, कारण मी दुसरा कांदा घातलेला आता फोडणीमध्ये, तर तो ऍड झालेला आहे म्हणून मी थोडंसं मीठ घातलेलं.
आणि हा आता बटाटा जरा मऊ होण्यासाठी आपण एक दोन तीन मिनिटं झाकून ठेवूया. गॅस मी मध्यम ठेवलेला आहे. तीन चार मिनिटं झाले मिनिटं झाले आहेत, वाफ करूया. वाव, मसाला छान शिजलेला आहे आपला. आता बटाटे आपलं थोडं शिजलेत. आता वांग्याबरोबर आणखी उरलेले भाग आहे तो पण शिजून जाईल, म्हणून आता आपण झाकण काढून वांगी घालायची आता त्याच्यामध्ये. एक एक वांग आपण ठेवूया याच्यावर. वांगी छान अशी व्यवस्थित बसवून घ्यायची आपल्या कढईमध्ये. आणि आता आपण झाकण देणार आहोत, कारण वांग्यामध्ये आपण सगळं घातलेलं आहे, मीठ मसाल्यापासून सगळं भरलेलं आहे. त्यामुळे आता साधारण एक पाच मिनिटं आपण लो आणि मध्यम या गॅसवरती ही वांगी शिजवून घेणार आहोत. तीन चार मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून पाहूया. ही वांगी पटकन शिजतात, कारण ह्याचं साल जे आहे ते अत्यंत पातळ असतं, पण त्याच्यामध्ये पाणी अजिबात घातलेले नाही. वाफेवरती आपण वांगी शिजवून घेतो आहोत. तर वाफेचं पाणी जेव्हा पडतं त्या भांड्यामध्ये तेव्हा त्याचा चुरमुर असा आवाज येतो आणि मग ते त्यामुळे ह्या रेसिपीला चुरमुरीत वांगी असं नाव पडलेलं आहे. झाकण काढूया आपण. ही अतिशय जुनी रेसिपी आहे. अशा अनेक जुन्या रेसिपीज तुम्हाला sugran seema या चॅनलवरती मिळतील. वेळ मिळेल तेव्हा अगदी आठवणीने चॅनलला भेट द्या. काटा चमचा वांग्यामध्ये जातोय, त्यामुळे वांगी शिजलेली आहे. पण एकदम अशी मखमखीत करणार नाही, म्हणजे अशी एकदम गळून गेलेली अशी वांगी नाही करणार आहे. मग आपल्याला खायला काय मिळतच नाही ना, म्हणून मग आपण थोडीशी अशी थोडीशी कच्चट ठेवणार आहोत वांगी. आणि काय आहे, आपण पाणी अजिबात टाकलेले नाहीये ना, त्यामुळे अधूनमधून आपल्याला ही वर खाली सुद्धा करावी लागेल. त्याच्यामध्ये मी दो दोनदा मी झाकण काढून वांगी अशी वर खाली केलेली आहे, नाहीतर मग आपली एकच बाजू राहिली अशी तर तळाशी, तर मग ती करपून जातील आपली वांगी. ही झालेली आहेत वांगी, अगदी थोडीशी राहिलेली नाहीये. बघा काटा अगदी पटकन जातोय आतमध्ये. आता मी फक्त दोन मिनिटं झाकून ठेवते.
वाव. आणखीन तीन चार मिनिटं आपण ठेवलेली आहे त्याच्यावरती. आणि बघा आता वांगी शिजली, त्याची ग्लेज पण म्हणजे चमक पण आलेली आहे वांग्याला आणि किती सुंदर दिसतायत. आपण पाणी न घातल्यामुळे फक्त वाफेवरती शिजवलं, वाफेवरचं जे पाणी आतमध्ये पडलेलं आहे त्याच्यावरतीच आपण ही wangi शिजवून घेतलेली आहे. त्यामुळे ती काय असो आतला मसाला जे आपण सारण भरलेलं आहे मसाल्याचं ते सगळं आतमध्ये मुरतं आणि अतिशय सुंदर असे स्वादिष्ट असे लाग खमंग लागतात अशी ही चुरमुरीत वांगी. मस्त दिसतात ना. मी आता गॅस घालवते आहे आणि दोन मिनिटं आपण झाकून ठेवूया आणि सर्व करूया. वेगळ्या नावाची आणि चमचमीत चवीची आपली चुरमुरीत वांगी तयार आहेत. रेसिपी आवडणार याची मला खात्री आहे. आता आपण आठवड्यातून दोनदा भेटतो, मंगळवार आणि शनिवार. तोपर्यंत नमस्कार.